तुळजापूर विधानसभा मतदारसंघात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांच्या वतीने तगडा बंदोबस्त करण्यात आलाय. तालुक्यातील अनेक मतदान केंद्र या ठिकाणी भेट देऊन याचा आढावा घेण्यात आलाय. पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहू शकता पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नळदुर्गमध्ये या ठिकाणी जे आहे पोलिसांची टीम या ठिकाणी सर्व आलेले आहेत. आपल्यासोबत पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख आहेत. साहेब, पोलिसांच्या वतीनं काय एकंदरीत खबरदारी घेण्यात आली आहे, कशा पद्धतीनं परिसरामध्ये वातावरण आहे?
नमस्ते, मी डॉक्टर निलेश विश्वासराव देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी, तुळजापूर उपविभाग, जिल्हा Dharashiv. आज रोजी तुळजापूर विधानसभेसाठी मतदान होत आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये परंतु कोणत्याही प्रकारे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डिजिटल उपकरण जसे मोबाईल असेल, पेजर असेल किंवा इतर कोणतंही डिजिटल उपकरण हे मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या परिसरात घेऊन जाऊ नये. त्या संदर्भामध्ये शंभर टक्के बंदी आहे, सर्वांसाठी बंदी आहे. त्या या प्रक्रिये मतदान प्रक्रियेसाठी आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केलेला आहे. आपल्या या ठिकाणी ज्या सेक्टर पोलीस ऑफिसर्सही आपण तैनात केलेले आहे. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जर अडचण येत असेल तर सर्व त्याचे नंबर्स आपण फ्लॅश केलेले आहेत. एकूण वीस पोलीस सेक्टर ऑफिसर्स आपल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघासाठी आहेत. तर आपण त्या यादीतील ज्या ज्या प्रत्येक गावाप्रमाणे त्यांच्या वाटून दिलेल्या आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधावा, ते आपल्या मदतीसाठी सदैव त्या ठिकाणी तात्काळ उपस्थित होतील. त्याचबरोबर मतदान प्रक्रियेमध्ये सर्व मदत होण्यासाठी बूथवरती आपण तुळजापूर शहर आणि नळदुर्ग शहरामध्ये एन सी सीचे कॅडेट्सही आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी त्या तेही आपल्याला मतदान प्रक्रियेमध्ये मदत करतील. तरी माझं नागरिकांना पुन्हा एकदा आव्हान आहे की आपण या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन शंभर टक्के मतदान करावं आणि आपली देशाची लोकशाहीला वृद्धिंगत करण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा.
एकंदरीत सर, तालुक्यामध्ये आपण पूर्ण बूथ केंद्रावरती जात आहे, काय एकंदरीत परिस्थिती आहे?
सकाळपासूनच नागरिक आम्ही सर्व बूथ व्हिजिट करत आहे. मी असेल, आमचे अधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेबही या ठिकाणी व्हिजिट करत आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी तुळजापूर असेल, आज दु दुमार्ग असेल आणि नळदुर्ग असेल या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. तर मीही भेटी देत आहोत. सकाळपासून सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे. कोणत्याही प्रकारची अप्रिय घटनेची कुठेही आतापर्यंत माहिती नाही आहे. सर्व ठिकाणी सर्व पोलिंग स्टाफ असेल, पोलीस कर्मचारी, अधिकारी, अंमलदार असेल, सर्व सतर्कपणे बंदोबस्त करत आहे आणि शांततेत मतदान पार पडत आहे.
एकंदरीत पोलिसांच्या वतीने जे आहे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे आहे शहरामध्ये जे आहे रूट मार्च पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक बूथ केंद्रावरती भेटी देतात आणि नागरिकांना आवाहन करतात की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे आहे सहकार्य करावं, अशा एकंदरीत जे आहे देताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.